नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 1 संख्याज्ञान उपघटक 6 तीन अंकीपर्यंतच्या संख्यांचा लहान मोठेपणा व्यवसाय. प्रश्न पहिला, खालील प्रश्नातील रिकाम्या चौकटीत पर्यायातील योग्य चिन्ह शोधा. विद्यार्थी मित्रांनो, हा टॉपिक आहे संख्यांचा लहान मोठेपणा. संख्या लहान असेल तर त्या लहान संख्येकडे आपण या ठिकाणी जी बगळ्याची चोच म्हणतो त्याचं जे लहान तोंड आहे ते लहान तोंड घेतो आणि जी मोठी संख्या असेल त्या मोठ्या संख्येकडं मोठं तोंड आपण या ठिकाणी घेतो. मग आता प्रश्न पहिला आहे 402 आणि 420. मित्रांनो, या संख्येमध्ये मोठी संख्या आहे 420, म्हणजे 420कडं मोठं तोंड असायला हवं, म्हणजे आपण मगरीचं तोंड सुद्धा आपण या ठिकाणी म्हणतो. मग आता बघा, 420 ही मोठी आहे म्हणजे 420कडं मोठं तोंड म्हणजे या ठिकाणी या पद्धतीनं हे चिन्ह असायला पाहिजे. म्हणजे 402 पेक्षा 420 ही संख्या मोठी आहे, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 मधील जे चिन्ह आहे ते चिन्ह आपण 402 आणि 420 या संख्येच्या मध्ये ठेवणार, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 2, 730 आणि 307. विद्यार्थी मित्रांनो, मोठ्या संख्येकडं मोठं तोंड, लहान संख्येकडं लहान तोंड, म्हणजे 730 ही मोठी संख्या आहे, त्याकडं जर आपण मोठं तोंड केलं तर आपोआप लहान तोंड जी लहान संख्या आहे 307कडं जाणार. म्हणजे या ठिकाणी प्रश्न नंबर 2 मध्ये आपल्याला 2 नंबरच्या पर्यायाचा वापर केल्याचा या ठिकाणी दिसतंय, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 3, 300 चौकट 299. मित्रांनो, मोठी संख्या आहे 300, मग 300कडं आपण मोठं तोंड करणार, लहान तोंड 299कडं, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 4, 899 चौकट 989. मित्रांनो, मोठी संख्या आहे 989. आता या प्रश्नामध्ये जर दोनही संख्या जर सारख्या आल्या असत्या, म्हणजे चौकटीच्या डावीकडची आणि उजवीकडची दोनही संख्या जर सारख्या आल्या असत्या तर आपण बरोबरचं चिन्ह घेतलं असतं. मोठी संख्या आहे 989 म्हणून मोठ्या संख्येकडं मोठं तोंड आपण घेणार, आपोआप लहान तोंड लहान संख्येकडं जातं. मग चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.
प्रश्न नंबर 5, 100 चौकट 101. विद्यार्थी मित्रांनो, 101 ही संख्या मोठी आहे, त्याकडं मोठं तोंड, आपोआप लहान तोंड लहान संख्येकडे गेलं. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 6, 550 चौकट 505. मित्रांनो, मोठ्या संख्येकडं मोठं तोंड, लहान संख्येकडं लहान तोंड. 550 ही संख्या मोठी आहे 505 पेक्षा. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 7, 899 चौकट 879. मित्रांनो, 899 ही संख्या मोठी आहे, मग मोठ्या संख्येकडं मोठं तोंड. 879 ही संख्या लहान आहे, मग लहान संख्येकडं आपोआप लहान तोंड आलंय. म्हणजे सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 8, 889 चौकट 898. मित्रांनो, मोठी संख्या आहे 898, मग मोठ्या संख्येकडे येणार मोठं तोंड, लहान संख्येकडे लहान तोंड. आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 9, 250 चौकट 250. विद्यार्थी मित्रांनो, दोनही संख्या आता सारख्या आहेत, यातली कोणतीही संख्या मोठी आणि कोणतीही संख्या लहान नाही, दोन्ही पण संख्या समानच आहेत. मग आता आपण पर्याय क्रमांक 3 मधील बरोबर हे जे चिन्ह आहे, समानता हे जे चिन्ह आहे, या चिन्हाचा वापर करणार. म्हणजे नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, चौकटीमध्ये आपण बरोबर हे चिन्ह घेणार, म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 10, 400 अधिक 50 चौकट 50 अधिक 400. विद्यार्थी मित्रांनो, 400 अधिक 50 जर केलं तर 450 येणार. त्यानंतर आहे चौकट आणि पुन्हा 50 अधिक 400. आता 50 अधिक 400 जरी केलं तरी सुद्धा किती होणार, 450च होणार. म्हणजे चौकटीच्या उजवीकडं आणि डावीकडं जी संख्या आहे ती संख्या दोन्हीकडं पण सारखीच आहे. म्हणजे या ठिकाणी कोणतं चिन्ह असेल तर या ठिकाणी बरोबर हे चिन्ह यायला पाहिजे. म्हणजे दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बरोबर. प्रश्न नंबर 11, 144 भागिले 16 गुणिले 9 चौकट 9 अधिक 9. विद्यार्थी मित्रांनो, आता ही थोडक्यात पदावली आहे. बघा, मी पूर्ण गणित अगोदर या ठिकाणी लिहून घेतो. 144 भागिले 16 गुणिले 9, त्यानंतर आहे चौकट आणि 9 अधिक 9. आता मित्रांनो, बरोबर या ठिकाणी ही जी चौकट आहे त्या चौकटीच्या आपण सुरुवातीला डावीकडची जी क्रिया आहे ती करणार आहोत. 144 भागिले 16 आणि गुणिले 9 यामध्ये आपण अगोदर भागाकार करणार.
कंचे भागुबेव म्हणजे पदावलीच्या नियमानुसार. मग आता 16 9 144, 16 9 144 म्हणजे येणार 9 आणि गुणिले 9. या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी गुणाकार होणार 9 9 81. या ठिकाणी आहे चौकट. आता मित्रांनो 9 अधिक 9 किती होणार, तर या ठिकाणी मी 9 अधिक 9 ही क्रिया पुन्हा खाली घेतो. 9 अधिक 9 होणार 18. म्हणजे चौकटीत आता कोणतं चिन्ह असेल मित्रांनो, 81 ही संख्या मोठी आहे, 18 ही संख्या लहान आहे. म्हणजे 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. मित्रांनो पर्याय क्रमांक 2 मधील हे चिन्ह या ठिकाणी आपण चौकटीच्या जागी वापरणार आहोत. 11व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 12, 6 गुणिले 5 वजा 5 चौकट 7 गुणिले 3 अधिक 4. मित्रांनो हे गणित पुन्हा मी या ठिकाणी खाली लिहून घेतोय. 6 गुणिले 5 वजा 5, त्यानंतर आहे चौकट 7 गुणिले 3 अधिक 4. मित्रांनो चौकटीच्या आता डावीकडची आणि उजवीकडची क्रिया आपण अगोदर करणार. अगोदर आपण करूया डावीकडची क्रिया, अगोदर करणार गुणाकार. 6 पंचे 30, 30 वजा 5. या ठिकाणी मी ही चौकट लिहून घेतो. पुन्हा या ठिकाणी अगोदर गुणाकार होणार 7 त्रिक 21 अधिक 4. आता 30 मधून 5 गेले, खाली राहिले 25. त्यानंतर पुन्हा येणार या ठिकाणी चौकट आणि 21 आणि 4 झाले मित्रांनो पुन्हा 25. म्हणजे चौकटीच्या डावीकडं आणि उजवीकडं दोन्हीकडं 25 25 ही संख्या आली, म्हणजे बरोबर हे आपलं या ठिकाणी उत्तर असेल. मित्रांनो 12व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बरोबर is equal किंवा समानता, उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 13, 56 भागिले 7 अधिक चौकट बरोबर 5 गुणिले 3. विद्यार्थी मित्रांनो आता हे जे बरोबर चिन्ह आहे याला हे गणित थोडक्यात समानतेचं गणित आहे, म्हणजे बरोबर चिन्हाच्या उजवीकडं जेवढं उत्तर आहे तेवढंच उत्तर डावीकडे यायला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी बघा 56 भागिले 7 अधिक, आता चौकट आहे, चौकटीच्या जागी कोणती संख्या येणार आहे ते आपल्याला माहिती नाही. आता या ठिकाणी हे बरोबर चिन्ह आहे, बरोबर चिन्हाच्या उजवीकडची क्रिया आहे 5 गुणिले 3. मित्रांनो बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जेवढं उत्तर असेल तेवढंच उत्तर डावीकडे यायला पाहिजे. मग आता आपण सुरुवातीला उजवीकडची क्रिया करूया, 5 त्रिक 15. म्हणजे मित्रांनो आता ही डावीकडची क्रिया केल्यानंतर सुद्धा उत्तर 15 यायला पाहिजे. सुरुवातीला आपण करणार भागाकार. आता 56 भागिले 7, 7 8 56, मग 8 अधिक, मित्रांनो आता अधिक किती म्हणजे 15 होईल, तर मित्रांनो 8 मध्ये आपल्याला 7 मिळवावे लागतील.
म्हणजे या ठिकाणी बरोबर 15 होणार. म्हणजे चौकटीच्या जागी कोणती संख्या आहे मित्रांनो, तर चौकटीच्या जागी 7 ही संख्या आहे. म्हणजे या ठिकाणी बघा 8 अधिक 7 बरोबर 15, म्हणजे 8 आणि 7 झाले 15, 15 बरोबर 15. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर बरोबर येण्यासाठी मित्रांनो आपल्याला चौकटीच्या जागी 7 ही संख्या घ्यावी लागलेली आहे. म्हणजे 13व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 7. प्रश्न नंबर 14, 70 अधिक 7 अधिक 800 चौकट 70 अधिक 700 अधिक 8. मित्रांनो या ठिकाणी आपण अगोदर घेऊयात 800 अधिक 70 अधिक 7, किती उत्तर येणार, तर या ठिकाणी 877. मग आता या ठिकाणी आहे चौकट, मग पुन्हा आपण करणार 700 अधिक 70 अधिक 8, म्हणजे किती उत्तर येणार, तर 8 7 आणि 7, 778. आता मित्रांनो मोठी संख्या आहे 877, म्हणजे मोठ्या संख्येकडं असेल मोठं तोंड, 778 लहान आहे त्याकडं लहान तोंड. म्हणजे 14व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 15, 70 the 8 ए चौकट 7 श 70 ए, तर चौकटमध्ये कोणते योग्य चिन्ह येईल? विद्यार्थी मित्रांनो 70 the, the म्हणजे दशक. आता या ठिकाणी लिहिले 70, द म्हणजे दशक, दशक म्हणजे 10, 10वर 1 शून्य असतो, मग या ठिकाणी 70वर सुद्धा 1 शून्य लिहिणार. 70 दशक म्हणजे झाले 700 अधिक 8 ए, 8 ए म्हणजे 8 एकक म्हणजे 8च. त्यानंतर आहे या ठिकाणी चौकट. आता पुढे आहे 7 श, या ठिकाणी लिहिले 7, श म्हणजे शतक, शतकावरती म्हणजे 100वर 2 शून्य असतात म्हणून 7वर सुद्धा 2 शून्य म्हणजे झाले 7 श म्हणजे 7 शतक म्हणजे झाले 700 अधिक 70 ए, 70 ए म्हणजे 70 एकक म्हणजे मित्रांनो 70च. म्हणजे आता या ठिकाणी किती होणार, 700 अधिक 8 किती होणार, 708. त्यानंतर आहे चौकट आणि 700 अधिक 70 770. मित्रांनो मोठी संख्या आहे 770, मोठ्या संख्येकडं मोठं तोंड, लहान संख्येकडं लहान तोंड. म्हणजे 15व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 16, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील रिकाम्या चौकटीत हे चिन्ह वापरता येईल? मित्रांनो या ठिकाणी आपल्याला एक चिन्ह दिलेलं आहे आणि ते चिन्ह 4 पर्यायांमध्ये कोणत्या पर्यायात आपण वापरणार आहोत. आता पर्याय क्रमांक अ आहे 795 आणि 793. तर मित्रांनो मोठी संख्या आहे 795, मग 795 पुढं आपण मोठं तोंड या ठिकाणी दाखवणार, 793 लहान आहे त्याकडं लहान तोंड, म्हणजे आपल्याला दिलेलं तेच चिन्ह या ठिकाणी आलेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक अ या ठिकाणी योग्य आहे. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ब 805 आणि 816. विद्यार्थी मित्रांनो, मोठी संख्या आहे 816, 816कडं मोठं तोंड. मग आता आपल्याला प्रश्नात दिलेलं हे चिन्ह आपण या ठिकाणी वापरलेलं नाहीये, म्हणजे पर्याय क्रमांक ब आहे अयोग्य. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक क 363 आणि 336. मित्रांनो, मोठी संख्या आहे 363, म्हणजे मोठ्या संख्येकडं मोठं तोंड, लहान संख्येकडं लहान तोंड. प्रश्नामध्ये दिलेलं चिन्ह आपण या ठिकाणी वापरलंय, म्हणजे पर्याय क्रमांक क सुद्धा आहे योग्य. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ड 453 चौकट 534. मित्रांनो, मोठी संख्या आहे 534, मोठ्या संख्येकडं मोठं तोंड, लहान संख्येकडं लहान तोंड, पण प्रश्नात दिलेलं चिन्ह आपण या ठिकाणी वापरलेलं नाही. मग आता आपलं उत्तर आहे अ आणि क. मग अ आणि क म्हणजे 16व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त अ आणि क योग्य. प्रश्न नंबर 17, पुढीलपैकी रिकाम्या चौकटीत कोणते चिन्ह वापरता येईल? मित्रांनो, प्रश्न आहे 9 गुणिले 9, त्यानंतर आहे चौकट आणि 80 अधिक 10. मित्रांनो, 9 गुणिले 9, 9 9 81, त्यानंतर आहे चौकट 80 अधिक 10 झाले 90. मित्रांनो, मोठी संख्या आहे 90, 90कडे मोठं तोंड असेल, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक मित्रांनो अ हे चिन्ह आपण वापरणार. ब, क आणि ड यातलं कोणतंही चिन्ह वापरणार नाही आहेत आपण, फक्त अ मधील चिन्ह वापरणार आहोत. म्हणजे 17व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त अ योग्य. प्रश्न नंबर 18, खालीलपैकी एकूण किती पर्यायातील रिकाम्या चौकटीत बरोबर हे चिन्ह वापरता येईल? मित्रांनो, बरोबर हे चिन्ह किती चौकटीमध्ये येणार आहे? तर पर्याय क्रमांक अ आहे 208 चौकट 150 अधिक 58. विद्यार्थी मित्रांनो, 150 अधिक 58 म्हणजे 150 मध्ये आपण 50 मिळवले झाले 200 आणि 200 मध्ये 8 मिळवले 208. मित्रांनो, 208 आणि समोर 150 अधिक 58 म्हणजे 208च होणार, म्हणजे पर्याय क्रमांक अ मध्ये आपण बरोबर हे चिन्ह वापरणार. पर्याय क्रमांक ब आहे 8 9 72 आणि 80 मधून 8 गेले मित्रांनो 72च, म्हणजे पर्याय क्रमांक ब मध्ये सुद्धा आपण बरोबर हे चिन्ह वापरणार. पुन्हा बघा, 8 9 72 आणि 80 वजा 8 72, म्हणजे बरोबर चिन्हाच्या म्हणजे चौकटीच्या डावीकडं आणि उजवीकडं दोन्हीकडं पण सारखीच संख्या येते, म्हणजे बरोबर चिन्ह आपण वापरू शकतो. पर्याय क्रमांक क 350 वजा 50, मित्रांनो या ठिकाणी किती होणार 300 आणि 130 अधिक 170 म्हणजे सुद्धा होणार 300च, म्हणजे 300 चौकटीच्या डावीकडं 300 आणि उजवीकडं 300, म्हणजे पर्याय क्रमांक क मध्ये सुद्धा आपण बरोबर हे चिन्ह वापरणार. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ड 125 आणि 135. विद्यार्थी मित्रांनो, 135 मोठे आहे, 135कडं मोठं तोंड, 125 लहान आहे, त्याकडं लहान तोंड.
म्हणजे 3 ठिकाणी आपण बरोबर हे चिन्ह वापरलं, 1, 2 आणि 3. म्हणजे 18व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 3. प्रश्न नंबर 19, 40 दशक चौकट 4 शतक, तर चौकटमध्ये कोणते चिन्ह येईल? विद्यार्थी मित्रांनो 40 आणि म्हटलंय दशक, दशक म्हणजे 10, 10वर 1 शून्य असतो, म्हणून 40वर सुद्धा आपण 1 शून्य लिहिणार, म्हणजे 40 दशक म्हणजे झाले 400. त्यानंतर आहे चौकट. आता 4 शतक, 4 लिहिले, शतक म्हणजे 100, 100वरती 2 शून्य असतात, 4 शतक म्हणजे झाले या ठिकाणी 4वर सुद्धा 2 शून्य लिहिणार, झाले 400, 4 शतक म्हणजे 400. मग आता बरोबर चौकटीच्या उजवीकडे 400 डावीकडे 400 असेल तर या ठिकाणी आपण मध्ये बरोबर हे चिन्ह लिहिणार, म्हणजे अ, ब, क आणि ड यातलं आपण क हे चिन्ह वापरणार. म्हणजे 19व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त क योग्य. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 3 अंकीपर्यंतच्या संख्यांचा लहान मोठेपणा हा जो टॉपिक आहे यावरील व्यवसाय आपण या ठिकाणी बघितलेला आहे. या ठिकाणी हा व्यवसाय संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.